नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळं मला 2-3 दिवस या ठिकाणी व्हिडिओ टाकता आलेला नाही, परंतु आज मी जे आपले TETला जे प्रश्न आलेले आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला कॉल मेसेज केलेले होते की सर तुमच्या बुकमधून आलेले जे प्रश्न आहेत ते तुम्ही पुराव्यासहित आम्हाला टाका, म्हणजे आमचा विश्वास बसेल. तर त्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी आणि भविष्यामध्ये येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी आपलं पुस्तक कसं उपयोगी आहे हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, जो TETचा पेपर झालेला आहे, तुम्हाला माहिती आहे की 5-5 लाखापर्यंत पेपर फुटीसाठी प्रयत्न केले जात होते. 5 लाख रुपये हा TET paper फोडण्याचा दर होता असं प्रसारमाध्यमांमध्ये एकंदरीत आहे. त्यासाठी जी टोळी होती ती टोळीसुद्धा पोलिसांनी गजाआड केलेली आहे आणि अंतिम तपास सुरू आहे. परंतु मित्रांनो, विचार करा, जी मुलं 5-5 लाख रुपये ज्या परीक्षेला द्यायला तयार होती त्या परीक्षेमधले सगळे प्रश्न आपल्या बुकमधून आलेले आहेत आणि हाच त्याचा पुरावा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी पहिल्यांदा प्रश्न जे पेपरमध्ये आलेला आहे ते आणि ते आपल्या बुकवरती किती पेज नंबरला आहे हे दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही हा 91 नंबरचा जर प्रश्न बघितला असेल तर बघा, स्वदेशी बनावटीचा पहिला संगणक तयार करण्यात कोणत्या संस्थेने योगदान दिले, तर याचं उत्तर जे आहे ते 697 पान नंबरवरती या ठिकाणी आहे. बघा, जसेच्या तसे प्रश्न मित्रांनो या ठिकाणी आपल्या जणू काय आपल्या बुकमधूनच हे प्रश्न उचलून टाकलेले आहेत असं एकंदरीत तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. इथं तुम्ही प्रश्न बघू शकता, रियासतकार या नावाने कोणाला ओळखले जाते. पान नंबर 811 वरती आपला प्रश्न आहे बघा, रियासतकार म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जोड्या आहेत, जोडी सुद्धा बघा जशीच्या तशी या ठिकाणी आपण आपल्या बुकमध्ये दिलेला आहे. पान नंबर 840 वरती तुम्ही बघू शकता, या ठिकाणी या ज्या जोड्या आहेत सेम आपल्या पुस्तकामधले सेम जसेच्या तसे मी प्रश्न बनवलेले आहेत तेच प्रश्न या ठिकाणी परीक्षा परिषदेने सुद्धा बनवलेले आहेत. बघा, या ठिकाणी पान नंबर 148 वरती हा प्रश्न आहे जोड्या लावाचा. इथं तुम्हाला दिसत असेल कालीबंगन राजस्थान. एवढं एक जरी तुम्हाला माहित असतं तरी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी भेटलं असतं. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, याचं सुद्धा उत्तर बघा, शेवटचं जे उत्तर आहे सेल्युकस निकेटरचा प्रश्न जो आहे तो प्रश्न इथे तुम्हाला दिलेला आहे बघा 158 पानावरती, खालीलपैकी सिकंदरचा सेनापती कोण होता, तर यामध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. त्यानंतर इथं बघा पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा आणि आपण जे सांगितलेलं आहे रघुवंश कुमार संभवी महाकाव्य कोणी लिहिले. मित्रांनो या ठिकाणी सरळ सरळ प्रश्न आहे, बघून घेऊ शकता तुम्ही कशा पद्धतीने प्रश्न विचारलेला आहे. सर्वच्या सर्व प्रश्न मित्रांनो 50+ प्रश्न आपले केवळ या बुकमधून आलेले आहेत. आणि ज्या मुलांनी आपली पोलीस भरती किंवा पोलीस पाटील भरती या भरतीची ज्यांनी टेस्ट सिरीज घेतलेली आहे त्या टेस्ट सिरीजमधून आणि या बुकमधून जवळजवळ सगळे प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले आहेत. एवढ्या कमी फीमध्ये मित्रांनो 4-4, 5-5 हजार फी भरून विद्यार्थ्यांनी क्लासेस लावलेले आहेत, परंतु त्यांना सुद्धा अशा पद्धतीने प्रश्न सोडवता आलेले नाहीत. परंतु आपल्या बुक घेतलेल्या विद्यार्थ्यांना याचा भरपूर फायदा झालेला आहे. थोडंसं हे बुक यायला मार्केटमध्ये लेट झालं, परंतु मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगतो की लेट होत असतं याचं कारण एवढंच आहे की मी ऑथेंटिक प्रश्न, जे प्रश्न परीक्षेला येणार तेच देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता बघा, योग्य जोड्या जुळवा. इथं बघा, सरळ सरळ आपण दिलेले प्रश्न, कुठलाही प्रश्न तुम्ही घ्या या व्हिडिओमधला किंवा या प्रश्नपत्रिकेमधला कुठलाही प्रश्न घ्या, आपण तयार केलेला प्रश्न जसाचा तसा त्या ठिकाणी प्रश्नपत्रिकेमध्ये रिपीट झालेला आहे. मित्रांनो, 5-5 लाख रुपये देऊन, 3-3 लाख रुपये देऊन तुम्हाला पेपर फोडण्याची गरज नव्हती. 200 रुपयेमध्ये तुमचं काम झालं असतं जर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट केला असता, माझ्याशी जर का संपर्कात राहिला असता तर. त्यानंतर बघा, दत्तोजी व जानकोजी शिंदे यांना उत्तरेत पाठवण्यात आले कारण बघा इथं जे उत्तर दिलेलं आहे आपल्या पुस्तकामध्ये सेम आहे. इथं पंजाबवरील पकड घट्ट करण्यासाठी आणि नजीब खानचे परिपत्य करण्यासाठी कोणास उत्तरेत पाठवले, तर याचं उत्तर सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, छत्रपती संभाजी महाराजांनी या ग्रंथाची निर्मिती केली. सरळ सरळ तुम्हाला पान नंबर 343 दिसते की बुधभूषणम या ग्रंथाचं या ठिकाणी लेखन केलेलं आहे आणि कोणत्या भाषेत. आता मित्रांनो, मी तुम्हाला वारंवार सांगतो की प्रश्न तयार करत असताना एका प्रश्नामधून 3, 4, 5 प्रश्न कसे तयार होतील या अनुषंगाने मी प्रश्न बनवत असतो. त्यामुळे अशाच पद्धतीने आपण प्रश्न बनवलेले आहेत. जगाचा कारखाना असे वर्णन डॉट डॉट या देशाचे केले जाते. बघा, पान नंबर 436 वरती इथंच आहे. जगाचा कारखाना म्हणून खालीलपैकी कोणत्या देशाला ओळखले जाऊ लागले. सेम प्रश्न, एकही शब्द इकडचा तिकडा नाही, अशा पद्धतीचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यानंतर बघा, भारतीय समाज सुधारक व त्यांनी स्थापन केलेल्या संस्था या संदर्भातील चुकीची जोडी ओळखा. तर हे जे सर्व उत्तर आहेत ही मित्रांनो बघा 458, 59, 60, 61, 62 आणि 526 वरती जे काही प्रश्न आहेत त्यातून तुम्हाला बघायला मिळतील. तर इथं बघा, जी चुकीची जोडी होती या ठिकाणी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. जी चुकीची जोडी होती बघा इथं की रामकृष्ण मिशनची, तर इथं तुम्हाला याचं उत्तर मिळून जाईल. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघा, शारदाश्रम पंडिता रमाबाई पुढीलपैकी कोणती घटना कालानुक्रमे सर्वात पहिली घटना घडली? तर बघा इथं तुम्हाला दिलेलं आहे की 1784 मध्ये कलकत्ता या ठिकाणी एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाली संस्था स्थापन झाली. यावरून तुम्हाला ते उत्तर सहजपणे निघत होतं, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, पुढील शैक्षणिक संस्थांच्या स्थापनेच्या वर्षानुसार योग्य क्रम लावा. आता याचे जे आपण साल घेतलेलं आहे ते प्रत्येक पानावरती मित्रांनो याच्यावरती प्रश्न आहे. बघा 687 वरती आहे, 688, त्यानंतर 690, 693 पानावरती याची तुम्हाला उत्तरं मिळून जातील.
बघा, इथे यामध्ये मी जे बाणाने दाखवलेलं आहे ते उत्तर या ठिकाणी आहे. आपल्या बुकमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न फ्रेम केलेले आहेत. त्यानंतर बघा, हा जो आहे 736 पान नंबरवरती आपल्या पुस्तकामध्ये आहे, जसाच्या तसा प्रश्न रिपीट झालेला आहे. बघा, पहिल्या महायुद्धातील मित्र राष्ट्रांचा गट आणि पहिल्या महायुद्धातील मध्यमत राष्ट्रांचा योग्य जोडी ओळखा. मित्रांनो, मी तुम्हाला काय सांगितलं होतं की आपण प्रश्न जे देतो 100%, मी 100% हा शब्द कायम वापरत असतो, कारण मला स्वतःला विश्वास आहे, तेवढे कष्ट मी घेतलेले आहेत, तेवढा अनुभव सुद्धा मला या ठिकाणी आहे. बघा, त्यानंतर इथं बघा, मॅकमोहन रेषा डॉट डॉट या दोन देशामधील आंतरराष्ट्रीय सीमेशी संबंधित आहेत. त्याचं उत्तर बघा आपल्या 656 पानावरती आहे. भारत व चीन यांच्यामध्ये मॅकमोहन रेषेच्या क्षेत्रात खालीलपैकी कोणत्या वर्षी युद्ध झाले? त्यानंतर बघा, भारतीय संविधानाच्या कलम 324 नुसार डॉट डॉट या स्वायत्त यंत्रणेची निर्मिती केली. 873 पानावरती हा तुम्हाला प्रश्न आहे. लोकशाहीचा गाभा म्हणजे डॉट डॉट होय. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली आहे? बघा, त्यानंतर बघा, स्वतंत्र भारतातील त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांच्या संदर्भात गटात न बसणारा पर्याय ओळखा. पान नंबर 223 वरती याचं उत्तर आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की कोणत्या ठिकाणी जिल्हा परिषद अस्तित्वात नाही, यावरून तुम्हाला त्याचं उत्तर सहजपणे या ठिकाणी निघून जातं. त्यानंतर बघा, 118वा प्रश्न आहे की महानगरपालिकेसाठी काय, तर याचं उत्तर तुम्हाला इथं आहे, महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो. त्यानंतर बघा, डॉट डॉट ही नदी पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखली जाते. पान नंबर 83 वरती याचं उत्तर आहे. खालीलपैकी पूर्व वाहिनी नदी कोणती? आता पूर्व वाहिनी नदी याचा अर्थ काय, बाकीच्या राहिलेल्या कशा आहेत, पश्चिम वाहिनी आहेत आणि वैनगंगा ही दक्षिण वाहिनी आहे, तर याच्यावरून तुम्हाला ते उत्तर निघत होतं. त्यानंतर बघा, भारतातील जागृत ज्वालामुखी डॉट डॉट येथे पाहावयास मिळतो. बघा, उत्तर कुठं आहे, 775 नंबर पानावरती आहे. भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, पान नंबर 577 वरती याचं उत्तर आहे. हवा कोरडी व उष्ण असल्यास बाष्पीभवनाचा वेग डॉट डॉट असतो. मित्रांनो, आपण एकही प्रश्न या ठिकाणी सोडलेला नाही. बघा, उष्ण व कोरड्या हवेत बाष्पीभवनाचा वेग वाढतो, लक्षात ठेवा, इथंच त्याचं उत्तर आहे. सगळेच्या सगळे प्रश्न मित्रांनो आपले या आपल्या बुकमधून आलेले आहेत. त्यानंतर बघा, हा जो प्रश्न आहे, तापमान बदला संवेदनशील द्रव्य घटक अल्कोहोल तापमापी डॉट डॉट इतका गोठण बिंदू दर्शवतो. पान नंबर 248 वरती याचं उत्तर आहे. इकडे वरती पाऱ्याच दिलेला आहे, खाली अल्कोहोलचा गोठण बिंदू दिलेला आहे. त्यानंतर बघा, कॅरेबियन समुद्रात निर्माण होणारे चक्रीवादळे डॉट डॉट नावाने ओळखली जातात. पान नंबर 401 वरती याचं उत्तर आहे.
त्याचं उत्तर थोडंसं पान घालायचं राहिले इथं, तरी पण आहे, तुम्ही बघू शकता आपल्या बुकमध्ये 401 नंबरवरती त्याचं उत्तर आहे. त्यानंतर वाळूचा दांडा हे <clears throat> भूस्वरूप डॉट डॉट या बाह्य कारकांमुळे तयार होते. 622 पान नंबरवरती याचं उत्तर आहे बघा. सागरी लाटांच्या संचयन कार्यातून खालीलपैकी कोणते भूरूप तयार होते? तर बी पर्यायामध्ये तुम्हाला वाळूचा दांडा या ठिकाणी दिसत असेल. म्हणजे हे सर्व जे आहेत पोळण, वाळूचा दांडा आणि खाजणी सागरी लाटांपासून या ठिकाणी तयार होतात. त्यानंतर बघा, सागरी निक्षेपात पुढील घटकांचा समावेश होतो. 584 नंबर पानावरती याचं उत्तर आहे. बघा, 110 नंबरचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये दिलेला आहे, सागरी निक्षेपाच्या मृदू चिखलात वनस्पती प्राण्यांच्या अवशेषाचे प्रमाण साधारण किती टक्के असते? म्हणजे त्याच्यात वनस्पती आणि प्राण्यांचे अवशेष आहेत हे इथं सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, हा रेखावृत्ताचा आणि याचा प्रश्न आहे. तर हा तुम्हाला 566 नंबरवरती दिलेला आहे की एका रेखावृत्तामध्ये 4 अंशांचा फरक असतो, 4 मिनिटांचा. तर त्यावरून तुम्हाला हे उत्तर काढायचं होतं, सहजपणे अगदी उत्तर निघत होतं. त्यानंतर कमाल व किमान चलातील फरकाच्या मूल्यास त्याची डॉट डॉट असे संबोधले जाते. पान नंबर 246 वरती मित्रांनो बघा, दिवसभराच्या कमाल व किमान तापमानातील फरकास काय म्हणतात? सरळ सरळ उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर बघा, मळ्याच्या शेतीचे वैशिष्ट्ये स्पष्ट होणारा अचूक गट ओळखा. इथे तुम्हाला मळ्याच्या शेतीबद्दल बघा मित्रांनो, मळ्याच्या शेतीच्या संदर्भात खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, जसेच्या तसे प्रश्न, एकही प्रश्न आपल्या पुस्तकाच्या बाहेरचा आलेला नाही. आता विद्यार्थ्यांची मागणी वाढलेली आहे की सर आम्हाला याच्यामध्ये विज्ञान सुद्धा ऍड करा. तर विज्ञानचे जे काही बुक आहे ते आपण या ठिकाणी सेपरेट काढणार आहे, कारण विज्ञानचे प्रश्न भरपूर आहेत आणि त्यामुळं आपण हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न या ठिकाणी विज्ञानचे सेपरेट बुक तयार करणार आहे. त्यामुळे ते सुद्धा लवकरच तुमच्या भेटीला येईल. आणि प्लस 11वी 12वीचं इतिहास, भूगोल आणि राज्यशास्त्र याच्यावरती सुद्धा आपण आता काम चालू केलेलं आहे. त्यानंतर बघा, नॉट्स हे परिमाण डॉट डॉट वेग किलोमीटरमध्ये मोजण्यासाठी वापरले जाते. 394 पानावरती सुद्धा याचं उत्तर आहे आणि 401 पानावरती सुद्धा उत्तर आहे. बघा, इथे तुम्ही बघू शकता 401 पानावरती वाऱ्याचा वेग खालीलपैकी कोणत्या एककात मोजतात. त्यानंतर बघा, 144 नंबरचा प्रश्न आहे, बारकन हे भूरूप डॉट डॉटचे संचयन कार्यकर्ते आहे, कार्य आहे. पान नंबर 622 वरती सुद्धा आहे आणि पान नंबर 621 वरती सुद्धा या प्रश्नाचं उत्तर आहे. इथं बघू शकता तुम्ही 621 वर वाऱ्याच्या खनन कार्यामुळे खालीलपैकी कोणते भूरूप निर्माण होते. त्यानंतर बघा, 145वा प्रश्न आहे, आफ्रिकेतील कांगो नदीच्या खोऱ्यात डॉट डॉट प्रकारचा पर्जन्य पडतो. इथे दिलेला आहे बघा 94 मध्ये बी नंबरचा पर्याय आहे. त्यानंतर बघा, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? पान नंबर 637 वरती याचं उत्तर आहे. बघा, अजिंठा वेरूळ लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? काय फरक आहे सांगा मित्रांनो. अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न आपण सुद्धा दिलेला आहे, अजिंठा वेरूळ लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? त्यानंतर बघा, 123वा प्रश्न, ध्रुवाकडे बाष्पीभवनाचा वेग डॉट डॉट असतो. 245 पानावरती बघा, विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे जाताना हवेचे तापमान डॉट डॉट होते.
त्यानंतर बघा 125वा प्रश्न आहे, खालील पर्यायापैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती? 779 पानावरती याचं उत्तर आहे. बघा, लुनी नदी अरबी समुद्राच्या कोणत्या आखाताला येऊन मिळते? लुनी नदीविषयीचा हा प्रश्न आहे. अरबी समुद्राच्या कोणत्या अरबी समुद्राला मिळणार म्हणजेच मित्रांनो कुठं मिळणार? ती पश्चिमेला मिळणार, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, इस्रो हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? इथेच त्याचं उत्तर दिलं आहे. आपण इस्रोचा फुल फॉर्म दिलेला आहे. बघा या ठिकाणी उत्तर याचं मिळून जाईल तुम्हाला. त्यानंतर बघा 137 सवा प्रश्न आहे, रियासतकार गो स सरदेसाई यांनी स्थिर बुद्धी या विशेषणाचा वापर कोणासाठी केला आहे? तर पान नंबर 347 वरती याचं उत्तर आहे. बघा, राजाराम महाराजांची स्थिर बुद्धी असे वर्णन कोणी केले? त्याचं उत्तर आहे रियासतकार सरदेसाई. त्यानंतर या ठिकाणी 138वा प्रश्न बघा, रामायण रामानंद सागर यांनी लिहिले, तर भारत एक खोज हे कोणाचा आहे? तर 847 पानावरती याचं उत्तर आहे. बघा, भारत एक खोज या मालिकेचे दिग्दर्शक कोण? तर श्याम बेनेगल त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर बघा, भारतात हैदराबाद संस्थांचे विलीनीकरण विरोध करणारी संघटना कोणती? सर्वांना माहिती आहे, रजाकार. इथे तुम्हाला रजाकारबद्दल प्रश्न दिलेला आहे. त्यानंतर बघा 140वा प्रश्न आहे, 1991 मध्ये घडलेल्या घटना ज्या आहेत ते 661 पानावरती तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आता 1991 नंतर बदलांना खालीलपैकी कोणत्या नाव आहे? तर हे उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण आणि अजून बाकीच्या पानावरती याचा रेफरन्स दिलेला आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती अभ्यासक्रम संशोधन मंडळ ही संस्था विद्यार्थ्यांसाठी कोणते मासिक प्रकाशित करते? इथं आहे बघा, इथं बालभारती या संस्थेच्या माध्यमातून खालीलपैकी कोणते मासिक प्रकाशित केले जाते? तर बालभारती म्हणजेच हे महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ आहे, तर त्याच्यामधून किशोर हे या ठिकाणी मासिक काढले जाते. तर हा सुद्धा प्रश्न आलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 143 बघा, स्वातंत्र्य संग्रामातील काकोरी कट म्हणजे काकोरी कटासंबंधात प्रश्न आहे. तर या ठिकाणी 428 आणि अजून याच्या पुढच्या पानावरती त्याचा रेफरन्स दिलेला आहे. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातील मावळा या टोपण नावाने वर्तमानपत्रात व्यंगचित्र कोणी काढले? तर 550 नंबरवरती आहे, जसे तसा प्रश्न आहे. बघा आपण काय घेतलेलं आहे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत बाळासाहेब ठाकरे यांनी कोणत्या टोपण नावाने व्यंगचित्र काढून चळवळ व्यापक बनवली? तर इथे सुद्धा पर्यायामध्ये तुम्हाला मावळा वगैरे आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर हा प्रश्न बघा 147वा, खालील पर्यायांपैकी अयोग्य विधान कोणते? तर पान नंबर 219, 220 आणि 221 वरती जर तुम्ही रेफरन्स घेतला तर या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर या ठिकाणी सुटू शकतं. गट ग्रामपंचायत स्थापन करण्यासाठी किती लोकसंख्या आवश्यक आहे? आणि बाकीच्या प्रश्नांची जी उत्तर आहेत ती सुद्धा इथे 220, 221 या पानावरती मित्रांनो तुम्हाला दिलेली आहेत. त्यानंतर बघा, सूर्यास्तानंतर वाहणारे वारे कोणते? पान नंबर 399 वरती याचं उत्तर आहे. बघा, पर्वतीय वारे सूर्यास्तानंतर वाहतात. त्यानंतर 149वा प्रश्न आहे बघा, कोणत्या हवामानात बाष्पीभवनाची क्रिया मंदावते? पान नंबर 577 वरती याचं उत्तर आहे. सरळ सरळ बघा, दमट हवेत बाष्पीभवनाची क्रिया मंदावते.
आणि मगाचं जे पान मित्रांनो या ठिकाणी जोडले गेलेलं आहे चुकून, तर ते बघा, कॅरेबियन समुद्रात निर्माण होणारी चक्रीवादळे हरिकेन्स नावाने या ठिकाणी ओळखली जातात. तुम्हाला या ठिकाणी तो प्रश्न दाखवतो जो वरती झालेला आहे, डबल रिपीट झालेला आहे बघा. ते गेला प्रश्न. बरं ठीक आहे, तुम्हाला माहीत असेल तो प्रश्न तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही की तो जो हरिकेनचा प्रश्न आहे चक्रीवादळांचा, तो या ठिकाणी पान जे आहे ते जोडलेलं आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. तुम्हाला एक मिनिट दाखवतो मी. म्हणजे कॅरेबियन समुद्रात निर्माण होणारे चक्रीवादळे हरिकेनच्या नावाने ओळखले जातात. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे प्रश्न तर आहेतच, परंतु बाकीचे जे प्रश्नांची उत्तरं अजून आहेत ती आपली ज्यांनी ज्यांनी टेस्ट सिरीज घेतलेली आहे ते टेस्ट सिरीजमध्ये सगळे प्रश्न आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना सर्वच्या सर्व प्रश्न मित्रांनो सुटलेले आहेत. 60-60 मार्क मित्रांनो आपल्या एका बुकमधून तुम्हाला मिळालेले आहेत. काय TET परीक्षा अवघड व्हायला आहे सांगा, आणि तुम्ही 3-3 लाख आणि 5-5 लाख रुपये देऊन आता गोत्यात येऊन बसलेला आहे, कारवाईची शक्यता आहे. जी मुलं भविष्यामध्ये तयारी करणार आहेत, आता वर्षातून 2 वेळा TET होणार आहे, तर जे विद्यार्थी TETची परीक्षा देणार आहेत त्यांना पास होण्याचा फंड आपल्याकडे आहे. तुम्ही निश्चितपणे आपलं या ठिकाणी बुक घेऊ शकता. येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी हे बुक अतिशय उपयुक्त असणार आहे. ही सगळी गोष्ट तुम्ही ध्यानात घ्या आणि ज्यांनी आपलं पुस्तक घेतलेलं नसेल त्यांनी पुस्तक निश्चितपणे घ्या. जी मुलं पोलीस पाटील पद असू द्या, पोलीस असू द्या, जिल्हा न्यायालय असू द्या, तलाठी असू द्या, कोणतीही सरळ सेवेची परीक्षा असू द्या, आपल्या पुस्तकातून भरपूर प्रश्न येणार म्हणजे येणार. जीकेचा विषय तुम्ही माझ्यावरती सोडायचा आहे. 100% तुमचं जीके केवळ आपल्या जीके मधूनच येणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. ज्यांना बुक घ्यायचं असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला काही शंका असतील त्या शंका तुम्ही मला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. खाली टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा या ठिकाणी जॉईन करू शकता. धन्यवाद.